आत्ताच अवेळी पाऊस येऊन गेलाय, सो पाऊस आणि तिची आठवण. सो कविता आहे की धुंद होऊनी आज तो पुन्हा बरसला, धुंद होऊनी आज तो पुन्हा बरसला, पुन्हा ओल्या आठवणींचा ओलावा मनी दाटला. धुंद होऊनी आज तो पुन्हा बरसला, पुन्हा ओल्या आठवणींचा ओलावा मनी दाटला. येऊन एक ओलीसर चिंब करून गेली, येऊन एक ओलीसर चिंब करून गेली, एक आठवण तिची मलाच भिजवून गेली, एक आठवण तिची मलाच भिजवून गेली. भिनला तनामनात तो सुगंध मातीचा, भिनला तनामनात तो सुगंध मातीचा, अनश्वासात पुन्हा एकदा ती दरवळून गेली, अनश्वासात पुन्हा एकदा ती दरवळून गेली. नको बरसत जाऊस तू असा अवेळी दरवेळी, नको बरसत जाऊस तू असा अवेळी दरवेळी, तू थांबतोस अश्रूंना कसे थांबवावे दरवेळी, तू थांबतोस अश्रूंना कसे थांबवावे दरवेळी. अन बरसणार असशील असाच, अन बरसणार असशील असाच, तर आता याद नको तिलाच घेऊन ये. अन बरसणार असशील असाच तर आता याद नको तिलाच घेऊन ये. ओल्या आठवणींपेक्षा तिची एक घट्ट ओली मिठीच घेऊन ये, ओल्या आठवणींपेक्षा तिची एक घट्ट ओली मिठीच घेऊन ये. हे झालं थोडंसं प्रेमाबद्दल. आणि दादा तुझं एक वाक्य आहे की मित्र काढतो चित्र, तर आपल्या आजूबाजूला आपल्या आयुष्यात अशी बरीच टॉक्झिक लोक असतात. सो त्यांच्यावरती लिहिलंय की घुसमट नात्यांची. सो मानते की नकोच ते तुझे असे जीव लावून जीव घेणे, नकोच ते तुझे असे जीव लावून जीव घेणे, उडण्याचं बळ देऊन पंखच छाटून टाकणे. नकोच ते तुझे असे जीव लावून जीव घेणे, उडण्याचं बळ देऊन पंखच छाटून टाकणे. बोलणे तुझे असे जणू क्षणात दुधात साखर विरघळावी, बोलणे तुझे असे जणू क्षणात दुधात साखर विरघळावी. गुंतता तुझ्या जाळ्यात कोणी तू सरड्याची जात व्हावी, गुंतता तुझ्या जाळ्यात कोणी तू सरड्याची जात व्हावी. आपले आपले करून एखाद्याचा भावाश्वास, आपले आपले करून एखाद्याचा भावाश्वास, जाणून मनातले सारे मग तोडावा विश्वास. आपले आपले करून एखाद्याचा भावाश्वास, जाणून मनातले सारे मग तोडावा विश्वास. खेळ हे तुझे असे असती जीव घेणे, खेळ हे तुझे असे असती जीव घेणे, तुझ्याकडूनच शिकावे नात्यांचा बाजार मांडणे, तुझ्याकडूनच शिकावे नात्यांचा बाजार मांडणे. असुरी असे हे तुझे वागणे, असुरी असे हे तुझे वागणे, सारे काही माझे माझे म्हणणे. हक्काने तुला मी आपला म्हणणे आणि तू केसाने गळा कापणे. असुरी असे हे तुझे वागणे, सारे काही माझे माझे म्हणणे, हक्काने तुला मी आपला म्हणणे आणि तू केसाने गळा कापणे. सतत फक्त तुझंच ऐकावं, सतत फक्त तुझंच ऐकावं, तुझ्या होला हो म्हणावं. सतत फक्त तुझंच ऐकावं, तुझ्या होला हो म्हणावं. न होता तुझ्या मनासारखं तू मलाच दोषी ठरवावं, न होता तुझ्या मनासारखं तू मलाच दोषी ठरवावं. सतत तुझी जबरदस्ती आता नको वाटते, सतत तुझी जबरदस्ती आता नको वाटते, तुझी सावली माझ्या अस्तित्वाला झाकून टाकते. सतत तुझी जबरदस्ती आता नको वाटते, तुझी सावली माझ्या अस्तित्वाला झाकून टाकते. तुझे हसणे नको, नको तुझे रुसणे, तुझे हसणे नको, नको तुझे रुसणे, तुझे तू असावे माझे मी असावे एवढेच काय ते सांगणे. तुझे हसणे नको, नको तुझे रुसणे, तुझे तू असावे माझे मी असावे एवढेच काय ते सांगणे. शेवट, सावलीलाही असे भीती अंधाराची, निरभ्र आकाशाला काळे ढग दाटण्याची, नको ती घुसमट इतकी की कीव यावी नात्याची, नको ती घुसमट इतकी की कीव यावी नात्याची, अन इतकंही ताणू नकोस की तुटेल वीण घट्ट धाग्यांची, अन इतकंही ताणू नकोस की तुटेल वीण घट्ट धाग्यांची. धन्यवाद.